पुण्यातील चंदननगरमध्ये दो एप्रिल दोन हजार पंचवीसला झोपडपट्टीच्या मध्ये लागलेली भीषण आग लागली होती. त्यामध्ये नव्वदहून अधिक कुटुंबांचे जी घरं आहेत ती नो- मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्या कुटुंबातले सदस्य आज आपल्यासोबत आहेत. आपण नेमकं जाणून घेऊया काय नेमकं संपूर्ण प्रकरण आहे. दादा, नेमकं काय संपूर्ण प्रकरण आहे? तुम्ही
त्या तेवीस पाच तेवीस चार दोन हजार पंचवीस रो रोजी पहाटे चार वाजता आमच्या घराला त्या ठिकाणी आग लागली. आम्ही स्थानिक रहिवाशांनी आणि अग्निशामक दलाने ती आग विझवली. लोकांना गॅस सिलेंडर बाहेर काढून ती मदत केली. सर्व जी त्या आगीमध्ये दोन माणसांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. माझं नाव भगवान गायकवाड आहे. मी त्या ठिकाणी प्रत्यक्षात राहायला आहे. मी त्या झोपडपट्टीमध्ये राहतो. तेवीस तारखेला आग लागल्यानंतर अ, असा विषय आहे की त्या ठिकाणी एस आर ए होणार आहे आणि एस आर एचा प्रोजेक्ट कर करण्याच्या कारणामुळे त्या ठिकाणी आग लावली गेली. लोकांना घरं सोडून जा, लोकांना घरं खाली करा, अशी काही त्या ठिकाणचे स्थानिक पुढारी त्या दम देत असतात आणि त्या त्या आधारे त्या सगळ्या गोष्टीला अनुसरून एक पहाटे चार वाजता हे लोक घर खाली करत नाहीत म्हणून त्या ठिकाणी त्या त्या घराला आग लावली गेली. त्या आगीमध्ये शंभर घरं जळालेली आहेत. कपडा नाही राहिला, कागदपत्र नाही राहिले, मुलां मुलांचे मुलांचा युनिफॉर्म असेल शाळेचा, अशी कुठलीही पॅन कार्ड, आधार कार्ड, सर्व कागदपत्र त्या त्या ठिकाणी लोकांचे जळालेले आहेत. गेल्या आठ महिन्यापासून आम्ही मंतर जंतर असेल, दिल्ली असेल, मुंबई असेल किंवा पुण्याचं जिल्हाधिकारी कार्यालय असेल, एस आर ए ऑफिस असेल, आयुक्त कार्यालय असेल, कमिशनर असेल, अशा ठिकाणी आतापर्यंत आम्ही अठरा मोर्चे काढून आणि बावीस आंदोलनं केलेले आहेत. आमचे आंदोलन आमचं आंदोलन बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी एक तासाचं म्हणजे अकरा ते बारा दररोज या त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. पोलीस त्या ठिकाणी येतात, फोटो काढून जातात, परंतु आम्हाला आमची दखल गेले आठ महिने झाले त्या ठिकाणी कोणी घेत नाही. विशेष दुसरं एक खंत आहे, पुणे हे स्मार्ट सिटी आणि विद्येचं माहेरघर म्हणतात. या भारतामध्ये लोकशाही आहे, परंतु चंदननगरमध्ये आम्ही राहतो, आम्हाला मात्र लोकशाहीच्या पद्धतीनं वागवलं जात नाही. त्या ठिकाणी आमच्यावर हुकुमशाहीच गाजवली जाते. इतर लोक जर कुठे गेले तर इतर लोकांना दाब दिला जातो. असे त्या ठिकाणी प्रकार आणि दहशत आहे. या दहशतीच्या या दहशतीच्या खाली ही सर्व गोरगरीब जनता राहते आणि मी सुद्धा त्या झोपडपट्टीमध्येच राहायला आहे. तिथली दहशत काय आहे, कशा प्रकारे दहशत चालते, कोण काय बोलतं, या सगळ्याला गोष्टीला विरोध केला जातो. या या अगोदरी या ठिकाणी तेवीस तारखेला आग लागल्यानंतर आणि तीस तार अठ्ठावीस तेवीस तारखेला आग लागली, तेवीस एप्रिलला, आणि चोवीस पंचवीस एप्रिलला पंचवीस एप्रिलला आपली याच ठिकाणी पत्रकार परिषद झालेली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सर्व विषय मांडला होता. तेव्हापासून हे काय हे दोन चॅ दोन तीन चॅनलवाल्यांनी बातमी दिली होती आणि त्याला वाचा फुटली. त्या चॅनलवाल्यांचं खरंच मी आभार मानतो. आणि तेव्हापासून आम्हाला आजपर्यंत आमची एकच मागणी आहे की या जळीतग्रस्तांच्या लोकांचं जे नव्वद घरं जळालेले आहेत, शंभर घरं जळालेले आहेत, त्या लोकांचा पोलिसाचा पंचनामा त्या ठिकाणी झालेला आहे. पोलिसाच्या पंचनामाप्रमाणे जे निधी असेल ते निधी त्यांना त्वरित मिळाला पाहिजे. दुसरं महत्वाचं की जिल्हाधिकाऱ्यांनी त्या घराचं प्रॉपर्टी कार्ड देण्यासाठी लेआउट काढायला सांगितलेलं आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सर्व अधिकाऱ्याची मीटिंग घेऊन त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना सांगितले गेलेलं आहे, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं गेलेलं आहे की या घरा लोकांच्या घराचा लेआउट काढा, त्यांना प्रॉपर्टी कार्ड द्या आणि प्रधानमंत्री आवास योजना योजनेच्या स्कीमच्या माध्यमातून त्यांना पक्की घरं द्या. ही अंमलबजावणी करून सुद्धा महानगरपालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी लेआउट काढण्यासाठी येत नाहीत, पत्र देत नाहीत, या ते ठिकाणी येऊन पाहत नाहीत. अशी या पुणे शहरामध्ये आमच्या गोरगरिबावर अन्याय होतोय. कुठाय लोकशाही आणि कसा हे पुणे शहराचं स्मार्ट सिटी, आमच्या गोरगरीब जनते जनतेवर असा जर अन्याय होत असेल तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतोय, आम्ही आतापर्यंत शांतपणे त्या ठिकाणी आंदोलन करतोय. आमची मागणी त्वरित आम्हाला या दोन दिवसामध्ये जर भेटली नाही तर ये-, येणाऱ्या नऊ तारखेला नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन चालू आहे, आठ तारखेपासून अधिवेशन चालू होतंय, तर नऊ तारखेला आम्ही सर्व जनता नागपूरच्या अधिवेशनामध्ये नागपूरला जाऊन आत्मदहन करणार आहोत. हा आमचा शेवटचा पर्याय आहे. जर आम्हाला या ठिकाणी जगता येत नसेल तर त्या ठिकाणी नागपूरला जाऊन मेलेलं बरं, असा हा विचार करून आम्ही या ठिकाणी ठामपणे विचार करून आपल्या समोर उभा आहोत. आ-, आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक महाराष्ट्र शासनाला आणि मुख्यमंत्र्याला या ठिकाणी विनंती करतोय की आमचे घरं जळाले आहेत त्यांचा निधी त्वरित देण्यात यावा आणि घराचं प्र-, लेआउट काढून प्रॉपर्टी कार्ड काढून प्रॉपर्टी कार्ड दिलं जावं. एस आर ए आम्हाला सर्व लोकांना विरोध आहे, तर S R A, S R A रद्द करून त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आम्हाला पक्की घरं दिलं जावं, अशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी विनंती करतोय.
तुम्ही या ठिक या संदर्भात चर्चा कुणासोबत केली का? राजकारणातल्या कोणत्या सोबत, कोणत्या व्यक्तीसोबत झालंय का बोलणं? तुम्ही सांगितलंय का तुमची ही समस्या?
आम्ही आमदार खासदार त्या ठिकाणी आले नाहीत आणि आमदार खासदार त्या आणि नगरसेवक किंवा स्थानिक पुढारी असतील, आम्ही कोणाकडे गेलो नाही. भारत भारतीय संविधानाच्या संविधानानुसार आणि अधिकारानुसार महाराष्ट्र शासनाला आम्ही आमची मागणी मागतोय, कारण ती माडा ती जागा म्हाडाची आहे, महाराष्ट्र शासनाची जागा आहे. त्या जागेचा लेआउट काढणं हे महाराष्ट्र शासनाचं काम आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्र आमच्या घराला आग लागली तर नुकसान भरपाई देण्याचं काम सुद्धा महाराष्ट्र शासन करतं, कुठला पुढारी करत नाही. आम्ही कुठल्याही पुढाऱ्याकडे न जाता पाठपुरावा आम्ही भरपूर केलेला आहे.
तुम्ही का नाही पाठपुरवठा करत असाल?
पाठपुरावा प्रत्येकाला आम्ही सांगितलेला आहे, प्रत्येक ठिकाणी आम्ही लेटर दिलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्याकडे आमचं लेटर दिलेलं आहे, ती पोच आम्ही तुम्हाला देतोय. या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या ऑफिस मुख्यमंत्र्याच्या वर्षा बंगल्यावर सुद्धा आम्ही लेटर दिलेलं आहे, ते सुद्धा आम्ही पोच तुम्हाला देतोय. दुसरं, संसद भवनामध्ये खासदारकीचं अधिवेशन चालू होतं, त्या खासदारकीच्या अधिवेशनामध्ये जाऊन आम्ही टोटल लोकांची म्हण-, म्हणण्याची मागणी आणि घराची नुकसान भरपाई भेटावी तो सुद्धा पोच आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहे. ते पोच, पोच, पोच आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
काय त्यांच्याकडनं काय उत्तर देते?
दुसरा, आम्हाला फक्त आम्ही काम करू एवढंच आम्हाला आश्वासन दिलं जातं, त्याच्या पलीकडे आम्हाला कुठलंही आश्वासन दिलं जात नाही. त्वरित दखल मात्र आतापर्यंत घेतली गेली नाही. गेले आठ महिने झाले ही सर्व जनता आणि आम्ही त्या ठिकाणी ताडपत्री बांधून राहतोय. मॅडम, आमच्या मुलांना शाळेमध्ये जाण्यासाठी कपडे नव्हते, गणवेश नव्हता, परंतु दुसऱ्याचे कपडे मागून आम्ही शाळे-, आमच्या मुलांना शाळेत पाठवलं. आणि विषय दुसरा, आताही सध्या ही, ही मावशी, माझी ही मावशी आहे, ही मावशी ताडपत्रीच्या, ताडपत्रीच्या एका ताडपत्री खाली राहते आणि स्वयंपाक बनवून खाते. एवढा पावसाळा गेला, उन्हाळा गेला, सगळे गोष्टी आणि थंडी आहे, अशा थंडीच्या वातावरणामध्ये ही म्हातारी मावशी त्या ठिकाणी ताडपत्री बांधून राहते. एवढीच विनंती आहे की जी काय जळालेली घरं आहेत ती त्वरित त्यांची नुकसान भरपाई या ठिकाणी दिलं जावं, एवढीच महाराष्ट्र शासनाला आम-, माझी विनंती आहे.
आजी, तुमचं घर जळालं आहे, काय मग आता कसं राहताय तुम्ही?
आता ता- उघड्यावर राहते मी, काय करू, मला कोणाचा आधार पण नाहीये बाबा.
हम्म. कोणच कुटुंबात नाही?
नाही कोणच.
किती नुकसान झालं तुमचं?
आमचं घर सगळं घर जळालंय, सगळे हे झाले माझं.
सरकार का दुर्लक्ष करतंय तुमच्याकडे?
आज का- काय माहिती आता त्याला माहिती, आपल्याला काय माहिती.
तुम्ही नाही पाठपुरवठा केला का काय?
केलंय पण करतच नाही ते लोक. सोबतच आहेत आम्ही सगळं.
तुमचं किती नुकसान झालं?
आमचं पण घर जळलंय आणि सगळं क- काही नाही आहे आणि असंच वाऱ्यावर आहे सगळं.
हम्म.
मग काय करायचं?
आणि आम्हाला
आणि किती कुटुंबात सदस्य किती आहेत?
आमच्यात पाच जण आहे आणि सुना आणि नातू.
हम्म.
आम्ही मुलं सहा पाच जण आहे आणि नातू आणि सुना ते सा- सात आठ जण आहे.
हम्म. हम्म. मग कसं आता कसं चालू कसं आहे?
एवढं तर तसंच आहे, वाऱ्यावरच राहतो.
सरकार का दुर्लक्ष करते?
मग हिच्यामुळेच ना आमचा हरभराला मिटिंग घेतात, हे करतात, कुठं निर्णय लागत नाही आमचं. काय करावं आम्ही?
हम्म.
हिच्यामुळे टेन्शन येतो.
याच्यामुळे आत्मदहनच करणार.
हा.
तुमचं किती नुकसान झालं?
हा, माझे दोन घर, दो, दो,
हम्म.
हात काढा तोंडात.
दोन मुलं मला आणि एकाचे चार मुलं आणि ते परिवार त्यांचा आणि बारकाचे दोन मुलं, ते नवरा बायको, मी त्याच्यात राहते.
हम्म. हम्म.
माझे पुरं काही नाही राहिलं, सगळं जळून खाक झाले.
आता कसं करताय तुम्ही?
आता उघड्यावर राहतात, आता उघड्यावर आम्ही.
सरकारकडे काय मागणी आहे?
तर आता तेच मग काय झालंय त्यांना आम्हाला का देत नाही ते त्यांनाच माहिती आहे.
हम्म.
आता का- कशाचं आठ महिने झाले आम्ही उघड्यावर, माझ्या नाती नवताना आम्ही रोडवर घेऊन झोपतो.
आठ महिने झाले. हम्म, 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 हम्म,
आता करायचं काय त्याला? आम्हाला काहीच मागणी देत नाहीत. आता आत्मदहनच करणार आहोत आम्ही. आता आता वैतागून गेलो आम्ही.
हम्म.
आता करायचं काय? आता तुम्हीच बट काय ठरवायचं तुम्ही बघा आता.
या आजींचे जे आजी आहेत ह्यांच्या यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. काय नेमकं नुकसान किती झालं आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आजी, काय किती नोट नुकसान झालंय?
माझं नुकसान भरपूर झाल्यात.
हम्म.
ही पहाटे पाच वाजता या शंभर घर एसआरएने येऊन आग लागलेला आहे, ती रद्द करायचं. आणि आपलं माझा भरपाव असलेलं माझा पैसा जळाल्यात, डाग डूग समधी आपलं भांडी कुंडी घरातलं माझं पोरं दोन तीन माणसं मेल्यात, शंभर घर जळाल्यात. आणि माझं समधी भरपाव समधी शंभर घर जळाले ते तिथं आणि दोन तीन माणसं पण मेल्यात. माझा स्वतः पोरग मेले, माझा आम्हाला कुठे परिवार आहे, माझा पोरग मेले, आम्हाला रात्रंदिवस झोप येत नाही, आमचं दखल घेत नाही, आमचं काय करत नाही. त्या काय नुकसान भरपाव द्यावा, घर बांधून द्यावा, जागा द्यावा. ते किती दिवस आम्ही फुटपारीवर आम्ही लोळत बसले तिथं आम्हाला पोटाला अन्न नाही काय नाही. लोक दिलेले साड्या नेसले ते मी साड्या बिड्या समधी जोडून गेले ते माझं. मुंबईला गेलं, दिल्लीला गेलं, सारे दुनिया केलं, काय आमचं गरीब माणसाचं दखल घेत नाही त्या. माझं पोरग सगळं मेलं माझ्या झोपडपट्टीमध्ये, पोरग पोरग सगळं मेलं माझ्या झोपडपट्टीमध्ये. गरीब माणसाचं दखल घेत नाही, काय घेत नाही. काय नुकसान भरपाई द्यावा, घर बांधून द्यावा, जागा द्यावा. शंभर घर जळाल्यात. यासरा नको, पाच पाच वाजता येऊन आम्हाला यासराने आग लागलेला आहे, शंभर घर जळाल्या, ती यासारा रद्द करून ठेवायचं. आणि काय हात माती आम्ही करणार, मी जीव ठेवणार नाही. माझा पोरगा कसं मेलं, माझं तर जीव ठेवणार नाही, मी हात माती करून घेणार आहे. मी मी जीवच ठेवणार नाही, मी काही फायदा नाही. माझा लेकूर मेलं, मी पण मी रडते.
आजी, काय मागणी आहे? काय मागणी आहे तुमची?
मी माझं मागणी तर आणि मी आपलं माझं नुकसान घर जळलेली नुकसान द्यावा, जागा द्यावा, घर बांधून द्यावा, मला असं शंभर घर बांधून द्यावा आपलं सहाशे घर. आ आ हा सहाशे सतरा घर बांधून द्यावा. समध्यांचं नुकसान झालेलं आहे, घर जळलेलं आहे, त्या पोरं दोन तीन मा पोरं मेलेले आहेत, त्या माझं स्वतः पोरग पण मेलय. हा आणि एवढी भरपूर देव मला हात जोडून विनंती माझे. हा हात माती करणार मी, माझा तर जीवच ठेवणार नाही मी.
लय अवघड झालं ग.
लय अवघड झालं आम्हाला, खायला ना पियाला नाही, काहीच नाही.
सगळं घर बिर आम्हाला घर नाही, काय नाही, सगळं सगळं केलं झालेलं आहे सगळं कुटुंब.
हा म्हणलं की या सर पहाटे पाच वाजता या सरांनी येऊन आम्हाला आग लावली झंप शंभर घराला आणि या सरा रद्द करून टाका तुम्ही, नाहीतर हात माती करून घेणार मी.
हा. हा. आम्हाला घेत. हा. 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 हा.
नुकसान द्या आम्हाला, भ- भरून द्या, घर बांधून द्या, हा पैसा द्या आम्हाला.
बोलायला सगळं.
आजोबा, तुमचं काय नुकसान झालं?
आमचं अं, आमचं घरदार गेले, आम्हाला उघड्यावर राहावं आम्ही, काय नाही. आता आम्हाला काय घरदार पाहिजे, एस आर ए फिसारे काही नका. मग आम्हाला घरदार, आम्ही उघड्यावर लेकरं बाळा घेऊन करून खातो फुटपाथला, एवढं माझं मन.
मग असं कसं आता चालू आहे? फुटपाथ वरती राहताय, सरकारकडे काय मागणी करताय?
तसंच उघडे.
आता आम्हाला घर मिर बांधून द्यावं, काहीतरी करावं. आता आम्हाला काय बोलता येत नाही, मी अंगठे बहादूर माणूस.
आता सध्याची परिस्थिती कशी आहे तुमची? सध्या चालू काय, कसं चालू आहे?
परंतु परिस्थिती, मी बेमार आहे, माझ्या पाय छाती दुखते, हे दुखते, मी बे बेमार आहे. हे माझं काय नाही, मला बोलता येत नाही, अंगठे बहादूर आहे. फक्त आम्हाला घरदार द्या, आम्हाला घरदार
नुसतं भरपूर भेटा आम्हाला लवकर लवकर.
हे इकडे संगीताबाई इकडे तू सांग ना.
द्यावा माय. या.
अरे
महिने झाले, सरकार का दुर्लक्ष करते तुमच्या एवढं मोठे घरं जळाली तरी का दुर्लक्ष केलं जातं?
फक्त आपण आम्हाला येऊ म्हणजे बस.
मी दलित महासंघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय श्री सखाराम वामन रणपिसे. गेले आमच्या झोपडपट्टीला लाग आग लागल्यापासून फक्त सरकार गंमत बघतंय आणि आम्ही कागदीपत्री सगळं काही निवेदनं सगळीकडे पोहोचले, आंदोलनं झालेले आहेत, वीस बावीस आंदोलन झालेले आहेत. पत्रकार भवनामध्ये आमची दुसरी वेळ आहे पत्रकारमध्ये. आणि हे करत असताना प्रशासन जाणून बुजून याला कुठले तरी राजकीय वळण किंवा कुठल्या तरी बिल्डरनं त्याला पैसे दिले असतील किंवा मला एक म्हणायचं की आम्हाला विश्वासात न घेता एस आर ए कसं काय करताय तुम्ही? आणि कुठलेही बी त्याला जर कार्यकर्ते असतील तिथं तर त्यांनी झोपडपट्टीत येऊन किंवा त्या एस आर एच्या लोकांनी किंवा शासकीय लोकांनी येऊन आमच्या सर्व झोपडपट्टी धारकांना विश्वासात घ्यायला पाहिजे. तुम्ही गपचिप गपचिप येऊन आमच्या Aadhaar card, ration card, light bill, light meter देतो, राशन कार्ड देतो अशी फसवणूक करू नका. कारण की जर तुम्हाला खरोखर एस आर ए राबायचा असला तर आमचा जर आमचा एस आर एला काय विरोध आहे तुम्ही आम्हाला याचा प्रश्न विचारायला पाहिजे. आणि या जनतेचं म्हणणं पण तेच आहे, तुम्ही समोर या, त्या बिल्डरना देखील समोर यायला पाहिजे, एस आर एच्या अधिकाऱ्यांनी समोर यायला पाहिजे.
तुम्ही काय काय केलं आतापर्यंत?
आम्ही आतापर्यंत प्रशासनाला नाही ते आमची मी कार्यकर्ता म्हणून सांगतो की आम्हाला हे घर वाचवण्यासाठी, प्रॉपर्टी कार्ड मिळवण्यासाठी गेले अनेक वीस बावीस आंदोलन केलेले आहेत. आणि हे आंदोलन करत असलेल्या या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना माझी कळकळीची मी बऱ्याचशा चॅनलला सांगितलेलं आहे की या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, या जिल्ह्याच्या पालकमंत्री साहेबांना जर असं जर समजा जर दुर्लक्ष करत असल्यामुळं गोरगरिबाचा एक तीव्र लढा हा साहजिक आहे आणि याच्यामुळं आम्ही येणाऱ्या हिवाळी अधिवेशनाला दहा तारखेला आमच्या सर्व काही निवेदन तिथे गेलेले आहे. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनात जाऊन आम्ही आत्मदहन करणार आहेत या सर्व नागरिकाच्या वतीने मी सांगतो, कारण की नक्कीच आम्ही आत्मदहन केल्याशिवाय आम्ही वापस येणार नाही, कारण की आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आणि राजेंद्र सर साळवे यांच्या माध्यमातून जी काही आमची आंदोलनाची भूमिका दोनशे तेरा दिवस झालेले तिथं, कारण की खूप वैतागलेला आहेत, न्याय मिळत नाही. तुम्ही चॅनलच्या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला, माझ्या शुभेच्छा चॅनलला, कारण की या जनतेच्या वतीने शुभेच्छा, कळकळी तळतळीच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. या जसं तुम्ही महारत्नाच्या जागेवर तुम्ही सर्व काही जाऊन लाईव्ह दाखवलं, तसंच आमची ही मागणी आहे तुमच्याकडे, हे लाईव्ह दाखवा आणि आम्हाला तुम्ही न्याय मिळवून द्यावा. आणि प्रशासनाला मी परत परत विनंती करतो, माननीय आज देवा भाऊ तुम्ही म्हणतायत लाडक्या बहिणी आहेत, शिंदे शिंदे साहेब म्हणतात लाडक्या बहिणी आहेत आणि अजितदादा म्हणतात ला, लाडक्या बहिणी आहेत. आम्ही तुमच्या आम्ही खरे गोरगरीब तुम्हाला मतदान करणारे लोक आहेत आणि लोकशाहीला ही कालिंका फासणारी ही दिवस आहे, कारण की तुम्ही जर आमची दखल घेत नाही, जर बाहेर आम्ही पडणारे लोक, आम्ही झेंडे दांडे धरणारे कार्यकर्ते आहेत, जर आमच्यासारखे कार्यकर्त्याला जर आम्हाला नाराज केलं तर येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यावर आम्ही बहिष्कार सुद्धा घालायला येणार नाहीत, कारण की ह्या लोकांच्या समोर सांगतो मी आणि या जनतेच्या वतीने सांगतो, कारण की आमचं काम कुठल्या राजकीय पुढाऱ्यांनी, कुठल्या आमदारांनी, खासदारांनी काय कुठल्याही बी समोर येऊन आम्हाला मदतीचा हात केलेला नाही, कारण की आमच्या जळीत ग्रस्ताचे पैसे येऊन पडलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. इथं कलेक्टर साहेबांना सांगितलंय की तुम्हाला आयुक्त साहेब पैसे देतील, उपायुक्त पैसे देतील, नुसतं आम्हाला फिरोफिरीचं उत्तर देत आहे. पण याच्या पलीकडे आमच्याकडे आता एकच इलाज आहे, आम्ही हिवाळी अधिवेशनावर आत्मदहन करणार आहे करणार आहे. याच्यामुळे मी सांगतोय आणि थांबतोय. सर्वांच्या वतीने चॅनलच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुम्ही लाईव्ह दाखवा ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
काय असणार आहे पुढची भूमिका आता?
पुढची भूमिका काहीच नाही, आम्ही आम्ही निवेदन आज दिलेलं आहे, ना, नागपूरला मुंबईला निवेदन दिलेलं आहे. आम्ही आता फक्त आत्मदहनाच्या याच्या स्टॉकाची भूमिका आहे आमची, आता सर्व जनतेच्या वतीने टोकाची भूमिका आहे आणि ज्यांना कोणाला ते अफवा करतात त्या अफवाला आम्ही बळी पडणार नाही. आम्हाला लेआउट पत्र आणि प्रॉपर्टी कार्ड या कलेक्टर साहेबांना लवकरात लवकर द्यावा, नसता त्यांनी जे काही केलेले कृत्य आहे ते आम्हाला गोरगरिबाला करायला लावू नये अशी माझी कलेक्टर साहेबाला देखील विनंती आहे.
एकंदरीतच आपण पाहिलं तर जे चंदननगर येथील ही जी झोपडपट्टीमध्ये जी भीषण आग झाली लागली होती या कुटुंबाकडून आक्रोश व्यक्त केला जात आहे. तसेच त्यांना लवकरात लवकर त्यांची घरं बांधून द्यावी असे त्यांच्याकडनं सांगण्यात येत आले आहे. आणि त्यांनी जर घरं ही लवकर बांधून नाही दिली तर जे दहा तारखेला हिवाळी अधिवेशन होणार आहे त्यामध्ये ते आत्मदहन करणार आहे असे त्यांच्याकडनं सांगण्यात आलं आहे. पुण्याहून मी Pooja Malusare, News Uncut.